माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. माझे नाव सौ उज्ज्वला वासुदेव धामणे. मी एक गणपतीचे गाणे सादर करीत आहे. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते, हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन मी येते. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते, हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन मी येते. बागेत जाते, दुर्वा फुलं आणीते, बागेत जाते, दुर्वा फुलं मी आणीते, माझ्या बाप्पाला वाहते, तुझा हट्ट पुरविते. माझ्या बाप्पाला वाहते, तुझा हट्ट पुरविते. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते, हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन मी येते. तुझ्या आवडीचे मोदक तुला खायला देते, तुझ्या आवडीचे मोदक तुला खायला देते, खायला देते, तुझे दर्शन घेते, खायला देते, देवाचे दर्शन घेते. तुझा हट्ट पुरविते, रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते, हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन मी येते. हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन मी येते. हिरा मोत्याची कंठी अनाया बाजारा जाते, हिरा मोत्याची कंठी अनाया बाजारा जाते, बाजारा जाते, कंठी घेऊन मी येते, कंठी घेऊन मी येते, बाप्पाच्या गळ्यात घालते. कंठी घेऊन येते, बाप्पाच्या गळ्यात घालते. तुझा हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन येते. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते, रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते, हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन येते. तुझा हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन मी येते. रुसू नको बाळा, बाप्पाची आरती करीते, रुसू नको बाळा, बाप्पाची आरती करीते, आरती करीते, तुला मोदक देते, आरती करीते, बाप्पाला मोदक देते. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते, रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते, तुझा हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन मी येते. तुझा हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन मी येते. धन्यवाद.